उद्धव ठाकरेंचा मोठा विजय. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. अनिल परब यांचा विजय, भाजपच्या किरण शेलार यांचा पराभव. मुंबई पदवीधरमध्ये ठाकरे गटाचा डंका. अनिल परब यांनी भाजपच्या किरण शेलार यांचा पराभव केला असून शिवसेना ठाकरे गटाला आपला बालेकिल्ला राखण्यात यश मिळालं आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघातून अनिल परब यांचा 26,026 मतांनी विजय झाला आहे. मुंबई पदवीधरमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अनिल परब आणि भाजपचे किरण शेलार यांच्यात लढत होती. मतदारांनी भाजपला नाकारलं असून उद्धव ठाकरेंवर पुन्हा विश्वास व्यक्त केल्याची प्रतिक्रिया वरुण सरदेसाई यांनी म्हटलं आहे. विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर, मुंबई शिक्षक आणि नाशिक शिक्षक या चार मतदारसंघांसाठी 26 जून रोजी मतदान पार पडलं होतं. अनिल परब यांच्या विजयामुळे शिवसेना ठाकरे गटाला मुंबई पदवीधरचा बालेकिल्ला कायम राखण्यात यश मिळालं आहे. तर दुसरीकडे कोकण पदवीधरमध्ये भाजपचे निरंजन डावखरे यांचा विजय जवळपास निश्चित आहे. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे रमेश कीर हे उभे होते. मुंबई फक्त आमचंच चालणार. विजयानंतर पहिली प्रतिक्रिया देताना अनिल परब म्हणाले की, हा विजय मी बाळासाहेबांच्या चरणी अर्पण करतो. बाळासाहेबांचा आशीर्वाद असाच कायम राहू दे. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्यासाठी मी आभारी आहे. माझ्या विजयासाठी शिवसेना आणि महाविकास आघाडीचे घटक पक्ष लढले, त्यांचा आभारी आहे, असं अनिल परब यावेळी म्हणाले. मित्रांनो, उद्धव ठाकरे गटासाठी हा विजय किती महत्त्वाचा आहे यावर आपली प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा.